निवडणुकांचं बिगुल वाजलंय. अशात राज्यात सगळ्याच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मात्र आघाडी आणि महायुती या परंपरागत विरोधकांमधला घरातलाच वाद अद्याप संपलेला नाहीये. आघाडीत जागा वाटपावरनं खडाजंगी सुरू आहे, तर महायुतीतला तणाव संपताना दिसत नाहीये.
राज्यात निवडणुका जाहीर होताच चर्चा सुरू झाली ती सत्तेवर कोण येणार याची. महायुतीचं सरकार येणार की आघाडीचं यावर चर्चा होत असतानाच दोन्ही ठिकाणचा बेबनाव समोर आलाय. त्यामुळे राज्यात नेमकं काय होणार हाही प्रश्न चर्चेला जातोय. आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीत जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. राष्ट्रवादी 144 जागांवर ठाम आहे, तर काँग्रेस राष्ट्रवादीला 144 जागा द्यायला तयार नाही. त्यामुळे हे दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याची भाषा अनेकदा करताना दिसलेत. महायुती विरोधात एकमुखानं लढण्याची घोषणा या दोन्ही पक्षांच्या दिग्गजांकडून होतीये. मात्र दोन्ही पक्षातले इतर दिग्गज स्वबळ आजमावण्यावर ठाम आहेत. तिकडे महायुतीच्या नेत्यांमध्येही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. रिपाई, शिवसंग्राम यासारखे घटक पक्ष दोन आकडी जागा द्या, सन्मानानं जागा वाटप करा असा सल्ला शिवसेना आणि भाजपला देऊ लागलेत. अशात शिवसेनेनं मिशन 150ची घोषणा करत नवा बॉम्ब टाकलाय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना मातोश्रीवर बोलावणं पाठवल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे दोन पावलं मागे आल्याची चर्चा रंगली. मात्र उद्धव ठाकरेंनी सामनाच्या अग्रलेखांमधून आपली भूमिका मांडत मिशन 150चा आग्रह धरलाय. तर भाजपनं 135 पेक्षा जागाही कमी घेणार नाही असा पवित्रा घेत चर्चा थांबवली आहे. निवडणुका अवघ्या महिन्यावर आलेल्या असताना काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या प्रमुख पक्षांमध्ये जागा वाटपावरून पेच आणि काहीसा बेबनाव निर्माण होताना दिसतोय. हा तिढा सोडवला गेला नाही तर कार्यकर्त्यांच्या मनात कोणता झेंडा घेऊ हाती असा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. तसंच चारही पक्षांच्या या बेबनावाचा फायदा नेमका कुणाला होणार याचीही चर्चा रंगली आहे. एका वाक्यात सांगायचं तर आघाडीचा तिढा कायम आहे आणि महायुतीतला तणावही शिगेला गेलाय असंच म्हणावं लागेल. Bureau report, Saam TV.
Lok Sabha निवडणुकीच्या